शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज दिनांक आहे दहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव. त्यापूर्वी जर तुम्ही Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, मग वेळ न वाया घालवता वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार समित्यामधील पहिली बाजार समिती आहे पुसद. आवक आहे पाचशे ऐंशी क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे, कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस. पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आहे तीन हजार क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंच्याऐंशी, कमीत कमी दर आहे तीन हजार चारशे पंच्याऐंशी, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार आठशे चाळीस. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे सातशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे चाळीस, कमीत कमी दर आहे तीन हजार, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आहे तीन हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार एकशे पन्नास, कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे, तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व असेच बाजारभाव दररोजच्या दररोज लाईव्ह बघण्यासाठी Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.